नाही नाही, स्वामिनीला ओळखते.
ए, नथ छान काढली आहे ना?
मस्त काढले ना, मनीषाने काढले आहे ना, मनीषा?
रांगोळ छान काढली हो तुम्ही.
वैष्णवीची मम्मी होती ना, छान काढले, मनीषाने काढले.
या या, बसा.
हे बघ, यांनी हे असा वॉलपेपर लावलाय.
किती छान वाटतंय ना?
हा, ह्याचा आवाज कमी करा.
बसा. कशाचं?
मग टीव्हीचा, म्हणजे आमच्या ह्याच्यात कॉपीराईट नाही यायचं, मग काय.
अच्छा, तुम्ही युट्यूबला व्लॉग बनवता?
हा, तुमच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ टाकावा म्हणलं.
तुम्ही हे करताय.
हे का नाही?
राहिले बसू दे, उठ. तू इकडे ये.
हळदी कुंकाचा कार्यक्रम टीचरचा.
इकडे अमृता इथे, अमृता, अमृता इकडे ये, इथे बसा. बसा.
मोबाईल पप्पाचा घेऊन.
ए, कलर देण्यापेक्षा असं केलेलं बरं.
हा, हे उलट सोपं वाटतंय.
छान वाटतंय हे पण.
कलर देण्यापेक्षा हे छान वाटतंय.
चिटकवलंय.
डायरेक्ट पेपर.
का हो, पुसून काढल्यावर खराब वाटतं का, होतं का?
पुसताना हो, पुसताना.
पुसायचंच नाही.
पुसतं.
त्यांचं स्वतःच.
खाली बसा.
आपण असं फटका मारू शकतो, त्याच्यावर धूळ नाही पुसता.
पण वल्लय असं करायचं म्हणजे.
वल्ल नाही लावायचं.
हा ना.
वल्ल नाही लावायचं, तुम्ही असं पुसून घेऊ शकता.
हा, देवघर हे एक आमचे स्वप्न राहिले. हो का? असं बघ बघ, यांचं देवघर. खरंच बाई, देवघर तुम्ही कधी आणला? आत्ता आणला का हो परत? कधी? हे बघ, असं देवघर. दीदी गेली का ग? दीदीला आमच्या असं देवघर पाहिजे. फक्त आम्ही आहे ना हे असं हे करणार नाही काय, हे वरलं काढायला लावणार, इकडलं इकडलं राहू देणार, हे राहू देणार, फक्त वरलं छत काढायचं.
ह्यांना दाखवायचे. का?
म्हणजे आम्हाला छत नाही ना आमच्या मंदिराला, म्हणून. पण देवघर लय छान वाटतंय.
खाली मी बघा ना, कपडे छान वाटते. कितीचा भेटलो?
12 सांगितले होते, पण आम्ही दोन घेतले ना, पूजाने मी. आम्ही सातला.
कुठलं घेतलं?
भांडू भांडू घेतलं.
कुठलं?
हे इथं नाही का झालं नवीन आता फुलके मळ्यात.
हे झालेलं कितीला घेतलं?
क्वालिटी बी भारी आहे ना. काय भाव तुला पाहिजे? ओके, देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा.
बरं, ह्याच्या पायऱ्या आणि ते ऑटोमॅटिक आहेत का?
हा, पायऱ्या त्याच्याच आहेत ना त्याला मनीष ते?
काय म्हणल्या?
पायऱ्या तर यालाच आहेत ना.
हे बघ ना, हे असे स्वामी छान वाटते ना मंदिराला. भारी वाटते.
तीन पायऱ्या असा मंदिराला, जास्त नाही.
हम्म.
तीन किंवा पाच.
छान आहे मंदिर.
देव बी मोजके ते, त्यामुळे छान वाटतंय.
मस्त दिसतंय.
हा.
आमचे देव बसतील का? बसते ना आमचे देव बी.
नाही बसायचं.
हा, ह्या बघ, ह्या पायरी वेगळे, ह्या पायरी वेगळे, ह्या पायरी वेगळे.
बारके देव बसतील, फोटो नाही बसू शकत तुमचे.
फोटो काय मांडायचे त्याच्यात?
फोटो बघू मग, फोटो.
फोटो नाही बसत, देव बसतील तुमचे सगळे.
फोटो नसतात बसत.
हम्म.
काय झालं? नाही, आता चौथा महिना.
खाली बघू आपण तिथं.
बघूच जाऊ.
चौथा महिना चालू झालाय.
वरचं काढून देते का?
हा, हे काढून देतील ना, खोल फिटिंग करून.
मग आता माझं मी पहिली बाहेर.
काढतील ना.
काय दीदीच्या लग्नात द्यायचं नाही?
नाही हो, आपल्यालाच नाही. दीदीच्या लग्नाचं काय करायचंय? आपलं आपल्याला, दीदीच्या लग्नाचं कोणाला पडलंय? दीदीच्या लग्नात मोठं घेईन ना मग.
आता नीट बसायला लागली आहे सातव्या आठव्या महिन्यात, नाही तर आधी.
आमच्या दीदीची आता चौथा महिना येणार.
आता इंजेक्शन झालं ना 2 तारखेला.
माझा नवरा होता, मला जास्त
ही कशाला मध्ये मध्ये बसली आता?
कुठं बसू मग मी?
ते नको घेऊ आता, हेडो हेडो नको लावू मला.
नाही, तुमचंच काढू द्या बाई व्हिडिओ. तुम्हाला व्हायरलच करू आपण, तुम्हाला रिस्टार करू आपण. डोकं कम खायची ता. पैसे येतात पैसे.
कशामुळं?
हे व्हिडिओमुळं.
तादळ मावशींना शिकवा गं.
हा, नुसतं काय काय
स्वामिनी आहे.
काय झालं? यूट्यूबवर आहे, इंस्टावर आहे, फेसबुकवर आहे. शीतल खेडकर.
बघतच नाही जास्त मोबाईल.
चला चला, आता स्टॉप करते.
मावशी, त्याला नाव घ्या.
झाला काय सुरू अजून?
झालं बाई सुरू अजून. हो, वाण किती घेतले तर नाव घ्यायला काय होतं? हा.
घ्या मावशी, तुम्हाला नाही तर गाणं लावते, नाचूयात आपण मग.
हा.
हा, ते कर, ते मस्त आहे.
नाचायचं जमन.
अगं, ते कर मनीषा, खरंच ते मस्त आहे. डान्स करू दे.
नाच, ते नाचणार. ए, फोटो काढा ना.
हा, लय मस्त नाचतो.
नाव घेतल्याशिवाय फोटो काढू शकत नाही.
गणपतीला काय नाचत होत्या.
माव, तू इकडे या.
आधी सगळ्यांनी हळदी कुंकू लावू.
हा, लावून घे पहिल्या, नंतर मग तू ते तुझं.
आधी हळदी कुंकू तिळगुळ मावशी हे घ्या.
कवा तिळगुळ कवा?
पोरगी ते पदरात झाकली पोर.
ती कशी करते बघ.
साडी
काली मावशी, ती तुमची भरणी घेणार, मी घरी घेऊन जाईल.
ते घरी घेऊन गेलं चालत.
कसा तिळगुळ खा, पण तिळाचाच तिळगुळ चांगला वाटतो का नाही हावरीचा? तुमच्याकडे काय म्हणते तर? आम्ही हावरी म्हणतो, हावरी.
काय पाहिजे?
काय?
यांच्या भाषेत आणि आपल्या भाषेत लय बदल पडतो, त्याच्यामुळे काय काय शब्द यांचे कळत नाही तर.
हावरी, आमच्याकडे हावरी पण म्हणतात.
हा ना.
पांढरे तीळ. हा, जायचं घरी.
हा हा.
आमच्याकडे कुठे
हा, मग नाही, तुमचं सांगते हो, तुम्ही तीळ म्हणता ना.
आम्हाला तरी पण आता कळलं.
पांढरे, हा.
आपल्याकडे हावरीच म्हणतात.
हा, हावरीच म्हणते ना.
पांढरे सांगतोय ना पण.
चालतंय, मग रडायला लागल्यावर पांढरे
नाही, आपल्याकडे जास्त करून हावरीच. हा.
नाही, नाही, इकडे पण फोटो काढायचे नाव घ्यावं लागेल. आधीच बोला. फोटो काढायचा म्हणल्यावर नाव घ्यावं लागेल.
या आवीबरोबर ते असतं ना.
बायको, तुला तुम्हाला माहित नाही का? थांब, थांब. मग नाव घ्यायचं.
शेजार राहून तुम्हाला माहिती आहे ना.
मला माहितीच नाही ना.
काय गरज आहे?
आम्ही काहीच म्हणतो, नावच घेत ना म्हणून म्हणलं नाव.
कोणाचं? हिचं? कोणाचं?
महेश भाऊ नाव घेत आहेत. काय हो मावशी तुम्ही पण.
मग तेच बोलते ना, घेऊ दे ना नाव. नाव माहित नाही की तुम्हाला?
द्या ना तिला खायला, खाते का? घे घे घे.
आ, वा, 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 वा.
मग लागल की बाबा तांदळे मावशी टोपण काढून देऊ नका.
नाही तर कात नाही.
व्हिडिओ चालू आहे, आपण तर बोलतोय.
नाही ना, ती गेली लग्नाला.
बघायचं आपापल्या मोबाईलला. ए ढमा, अगं तू काय चाललंय? ढमा, काय चाललंय तू? हा.
जेजुरी साईडला पण खेडकर.
खेडकर बघा, माळ्यात खेडकर आहेत, वंजारी खेडकर, म्हणजे बरेच आहेत. मराठ्यात पण खेडकर येतं, रांजणगावला पण खेडकर येतं.
बसता का? बसा.
हा, बसते ना.
माझी तुला तुला दिलेली खेडकरांना.
हा का?
हा, मराठी.
हा, मी सांगितलं ना, मराठ्यात आहे ते.
तिला पाहिजे, तिला पाहिजे खेळायला.
काय गाणं लावलंय? पटकन आवरा म्हणते ती, पोळ्या खायच्यात असं म्हणते.
पटापट तांदळे मावशी करा सुरू.
गप ना.
हो, द्या गप ना. त्याच्या नावावर कुंकू लावते, त्याच्या नावावर बांगड्या घालते, त्याच्या नावावर जोडवे घालते, त्याच्या नावावर साड्या फॅशनच्या घालते. नाव घ्यायला तुम्हाला.
फोटो काढा हो.
पुढे मागे का आता?